तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आणि कोमल दोघं तयार झालो, रेडी झालो मस्त की छान.
आणि आज काय आहे?
आज जन्माष्टमी आहे आणि जन्माष्टमी स्पेशल आम्ही माझे आज वीक ऑफ घेतला आहे आणि आम्ही दोघं चाललो आहे स्टेशनला. गणपतीची स आता दहा पंधरा दिवसच राहिले आहेत आणि त्याच्यासाठी डायमंड्स घ्यायचे. दादा बोलला की डायमंड्स घेऊन ये, तर लावायचे आहेत. आणि ते आम्ही दुकान एक मित्राने सांगितलं, तिथे आम्ही जाणार आहोत आणि तिथून आणणार आहेत. त्यासाठी आम्ही दोघं जन्माष्टमीनिमित्त उपवास पण आहे आणि आम्ही छानसे तयार झालो, आम्ही दोघं निघालो आहेत.
आणि शुभेच्छा दे त्यांना.
आणि तुम्हाला पण जन्माष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि माझी बायको बघा किती छान दिसते, गोड असते, गोलू मोलू माझी. आणि त्या चला तर आपण चालूयात आणि नंतर भेटलाच व्हिडिओ तर जन्माष्टमीचा पण काढू आपण. आणि जायचं आधी स्टेशनला, ते आम्ही काम करून येतो दोघं, नंतर पुढचा व्हिडिओ. चला तर मग स्टेशनला तर आपण पोचलो आहे आणि दुकान शोधतोय. गर्दी पण भरपूर आहे, ॲड्रेस नाही प्रॉपर. दहा बोलला तिथे स्टेशनच्या बाजूला सिग्नल संपतो तिथेच आहे, त्याच्यासाठी शोधायचं आहे. पाटरे असतील नाही तर. मार्केट बघा, गणपती सर्व भेटताय इकडे भरलाय.
डायमंड आहे का डायमंड?
स्पॉन्सर झालं.
ते विचारलं नाही. हे बघ, हे छोट्यामध्ये पण आहे. हे बघ,
दाला कॉल करून दाखवते
छोट्यामध्ये पण आहे.
काय आहे
हे बघ.
हे, काय कानाला लावायचं
हा, तू मोठेच बोलू बोलतोय, हे वाले घेऊया.
आहेत, वेगवेगळे डिझाईन आहेत आतमध्ये.
आतमध्ये कलर पण आहे दादा.
कलर कोणता पाहिजे तो बघ, कानाला कोणता शोभेल तो.
कोणता बोल? हा की हा?
हे का फेटा आहे ना, हा फेटा आहे ना कोमल?
हा,
हे किती वीस रुपये मीटर आहे ना,
हे बघ, ह्याच्यामध्ये पण डायमंड आहे. ते बघ,
वीस रुपये मीटर आहे. हे डायमंड खाली सोडायला.
हे वाले घेऊ.
आणि ही रुबी आवडली केलाय, हा एक घेणार आणि यातील दोन.
हे हे
हा रेडवाला घेणार ना, रेड रेड आणि व्हाईट म्हणजे सिल्वर.
रेड आणि व्हाईट. आपण कॉम्बिनेशन काय केलंय?
हा अच्छा.
रेड आणि व्हाईट केलंय.
आणि ही हे घेणार आहे डायमंड फाय मीटर.
हे डायमंड राऊंड राऊंड करायला, कानाला लावायला आणि पायांना लावायला.
आणि हे आपलं कानाला लावायला आणि हे पायांचे इथे मांडीचे इथे लावायला हे घेणार आपण. एवढंच घेणार ना, आणि बाकी काय भेटलं तर.
आता बघू ना अजून काय आवडलं तर.
आणि अजून मस्त मस्त इकडे आहे ह्या साईडला.
एक पीस घ्यायचंय मला हे मोराचं.
कसला हे हे दादा भरपूर पाहिजे होती दादाला ही.
ते मागवलेत त्यांनी.
हा हा ठीक आहे.
हे आता त्या दुकानात ना ह्या दुकानामध्ये त्यांनी आम्हाला आणलंय. आता इकडे बघूया काय काय नवीन नवीन दाखवतो.
ओ गोल्डन वाला, व्हाईट व्हाईट था व्हाईट.
कलर में नहीं चाहिए. एक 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 चूज करून घेते बघा कसे. आणि हे वाले आपण घेतला, हे साठ रुपये डझन आहेत. हे एक डझन, ते एक डझन. आणि हे छोटे वाले, हे पण सेम प्राइस आहे ना?
इसका क्या प्राइस है?
नहीं, ये तो बीस रुपए डजन है, ये दस रुपए डजन है. Okay okay. आणि हे एक बीस रुपये डझन, एक दस रुपये डझन असं. आणि इकडे मोर पीस पण आहे.
हॅलो,
मुकुट आहे ना, हे पण आहे ना, त्या माळा आहेत. व अशा सेट घेऊ का इथे? गणपतीसाठी हार
ये कितने का है?
एकशे वीस रुपये.
हाँ, ऐसा ही उसमें लगाने वाला भी है.
आणि हा चालू आहे. हा घ्यायचा की हा
हाँ,
की हा? तीन आहेत, कोणत्या घ्यायचं? हा एकशे वीस रुपये. हा किती आहे? शंभर रुपये.
हा दीडशे रुपये आणि हा शंभर रुपये.
आणि तो हा सेमच आहे ना?
कोणता? तो सेमच आहे. हा,
तो सेमच आहे. आणि पण आहेत भरपूर काही नाही काही ते स्टेशनच्या बाजूलाच. हा पण छान वाटतो बघ, हा बघ.
तो नाही, लेडीज आहे.
थोडा लेडीज वाटतो ना पण.
कमी नाही करणार.
हा पण मोठा आहे ना, पण तो मोठ्या गणपतीसाठी पाहिजे तेवढा जास्त गणपती वाटतो.
हेवी पण आहे.
आपला एवढा बरा आहे. आणि आता शेंगदाण्याची घेता गोकुळाष्टमी रात्री बनवेन उपवास सोडण्यासाठी. भाकरी आणि खातात ना त्याच्यासाठी. आणि यातला फुलं किती रुपये
दहा रुपये.
एक?
हा,
एवढीशीच होईल एकाची, एवढीशी.
कोण खाणार आहे? मी नाही खात भाजी.
उपवासासाठी तरी पाहिजे ना. मग काय म्हणणार, सांबारा बनवणार काळ टाकायचा.
सांबार पण बनवलं.
मग एक घे, एक जुडी घे.
एक बस होईल ना?
हम्म हे घे. कोणती घेतली दाखवा. जुडी घेतली तू. आणि आता स्टेशनवरून घरा गुट्ट्याळी मारूया. थोडी म्हणू बायकोट एक हार घेऊ. कसं आहे? काय घ्यायचं आहे हार?
काय नाही घ्यायचं.
हा
विचार गजरा किती रुपये?
गजरा कसा आहे हा?
क्या हुआ?
वीसचा एक द्या. एक घे घे घे, एक द्या ना.
नको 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 नको, भाजी कोण खात नाही आता. डाळीमध्ये टाकत नाही.
तुला पण छान.
भाजी कोण नाही खात.
हिला वीस रुपये दिला ना आता हिला. हा भाजी मार्केट हा. आणि इथे शेंगा बिंगा, गाजर कसे आहे तुझ्या?
वीस रुपये पाव.
आणि हे शेंगा शेंगा आहेत, मटर आहेत, बघ ना कसे आहेत, घे ना भाजी. तिकडे घरी महाग भेटणार, इथूनच घेऊन जाऊया ना.
कसं आहे गाजर?
हा हे घे. आपण आणली आता सर्व ज्वेलरी आहे गणपती बाप्पासाठी.
आता हे गावी नेणे न्यायचे आहेत तर चांगले ठेवायला पाहिजे. मस्तपैकी डब्बा माझा रिकामी केलाय, माझे दागिने सगळे ठेवलेत साईडला आणि आता हे ठेवते म्हणजे आठ डग बॅगेत हा बॉक्स लगेच बॅगेत टाकला काय घेऊन गेले मस्त, सेफ, टेन्शन नाही,
हा हा हार आहे, हा डायमंड चिटकून ग्लू आहे. आणि हे सर्व आम्ही डायमंड घेतलेत वेगवेगळे.
टेन्शन नाही गावी जाताना.
हम्म. चला मग टाटा. आमचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. आता आम्ही आलो घरी आणि आमचा आता उपवास आहे, आता आम्ही आराम करणार. टाटा.